सतरा सप्टेंबरला पंचाहत्तरावा वाढदिवस त्या निमित्तानं संपूर्ण देशभरामध्ये दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हा सेवा पंधरवडा म्हणून साजरा केला जाणार आहे आणि त्यामध्ये देशभरात अनेक वेगवेगळ्या स्वरूपाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आपण जर त्याच्यामध्ये पाहिलं तर या साधारणतः पंधरा दिवसामध्ये रक्तदान शिबिर स्वच्छता अभियान वेगवेगळ्या प्रकाराची आरोग्य शिबिरं मान्य पंतप्रधानांच्या जीवनावरती आधारित वेगवेगळ्या वेग त्यांच्या चित्र प्रदर्शनी ग्रंथ प्रदर्शन विचारवंत प्रबुद्ध नागरिकांशी मागच्या अकरा वर्षाच्या सगळ्या कामाच्या संदर्भातला जो काही एक प्रवास आहे त्या संदर्भातला एक संवादाचा कार्यक्रम त्यानंतर राज्यातील वेगवेगळ्या क्षेत्रातील वेग विशेष व्यक्तींचा सन्मान दिव्यांग व्यक्तींचा सन्मान आणि त्यांना आवश्यक असलेल्या उपकरणाचं साहित्याचं वाटप एक पेड माके नाम या संकल्पनेवरती आधारित जो काही उपक्रम झाला आज आजपर्यंत एकशे चाळीस कोटी वृक्ष या देशामध्ये त्या संकल्पनेतून लावले गेले तोही कार्यक्रम आम्हाला या पुढच्या पंधरा पंधरा दिवसाच्या या काळामध्ये सगळ्यांना आम्हाला दिलाय तोही कार्यक्रम करायचा आहे शिवाय आत्मनिर्भर भारत असेल स्वदेशी भारत विकसित भारत संदर या संदर्भातल्या कार्यक्रमाचं आयोजन आम्हाला या करायचं करायचंय विशेष करून युवा मोर्चाला देशभरामध्ये मॅरेथॉनचं आयोजन करण्याचा एक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे विकसित भारतावरती चित्रकला स्पर्धा असेल त्या निमित्तानं वक्तृत्व स्पर्धा असेल अशा विविध प्रकारचे उपक्रम देशभरामध्ये दे या पंधरवड्यामध्ये त्याला सेवा पंधरवडा असं से म्हटलंय त्यामुळे या पंधरवड्यामध्ये हे सगळे सामाजिक विधायक आणि नागरिकांसाठीच्या अनेक वेगवेगळ्या स्वरूपाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जाते मी पुणे लोकसभेचा खासदार म्हणून माझ्या कार्यक्षेत्रामध्ये माझ्या लोकसभा क्षेत्रामध्ये पुणेकरांसाठी एक वेगळ्या काही प्रकारच्या कार्यक्रमाचं नियोजन केलंय त्यात सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्या शहरातल्या दिव्यांग साठी मी नेहमी सातत्यानं हा कार्यक्रम करत असतो मान्य देवेंद्रजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या देश या शहरातील दिव्यांग बांधवांची नोंदणी आम्ही केली आणि त्यांना आवश्यक असलेली जी काही उपकरण मग पाय असेल हात असेल अशा वेगवेगळ्या प्रकारच्या उपकरणाची माप सुद्धा आम्ही त्या निमित्तानं घेतली आणि त्याचं वाटप हे परवा सोळा तारखेला एक दिवस अगोदर मान्य मोदीजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं साधारणतः बाराशे ते पंधराशे दिव्यांगांना याच मोफत साहित्याचं वाटप सुद्धा ज्या काही सहप महाविद्यालयाच्या मैदानावरती हा कार्यक्रम होतो तिथे केलं जाणार आहे त्यानंतर देशभक्तीवरती गाण्यांचा संगीताचा कार्यक्रम अब्दुत गुप्तांचा त्याच एस पी कॉलेजच्या मैदानावरती होतोय अजून एक अभिनव उपक्रम आम्ही करतो की मान्य मोदीजींचं हे पंचाहत्तरावं जन्म वर्ष आहे आणि त्याबद्दल या शहरातील विद्यार्थ्यांकडून पंच्याहत्तर हजार विद्यार्थ्यांकडनं आम्ही त्यांना शुभेच्छा पत्र लिहून घेऊन ते पाठवण्याची व्यवस्था करणार आहे त्यामुळे या पुण्यातील आमच्या महापालिकेची शाळा असेल इतर खाजगी शाळा असतील सगळ्यांना आम्ही विनंती केली आहे की, के की आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांकडनं अन्य मोदीजींना आपल्याला शुभेच्छा द्यायच्या त्यामुळे सगळ्यांनी लगेचच त्याची तयारी दर्शवली आणि विद्यार्थ्यांनाही आपल्या देशातील प्रधानमंत्र्यांना एका पोस्ट कार्डवरती एक ओळीच दोन ओळीच शुभेच्छा संदेश देण्याची या निमित्तानं संधी उपलब्ध होणार आहे त्यामुळे पंच्याहत्तर हजार एक आणि याच्या महत्वाचा खूप चांगला कार्यक्रम ज्याचं एक आकर्षण निश्चितपणे खूप मोठं राहील की मान्य मोदीजींच्या नेतृत्वाखालील मागच्या अकरा वर्षाच्या जो काही या देशाला आ, वैश्विक स्तरावरती असेल एक खूप महत्वाचं स्थान प्राप्त करून देण्यामध्ये आपण यशस्वी झालो या देशभरातील सर्वसामान्य माणसाच्या कल्याणासाठीच्या योजना पासून ते आंतरराष्ट्रीय स्तरावरती जागतिक स्तरावरती एक चौथी अर्थव्यवस्था म्हणून आज आपण भारत आपण त्या ठिकाणी पोहोचलो या सगळ्याचा विचार करता आणि भविष्याचा विचार दोन हजार सत्तेचा मोदीजींनी जो विकसित भारताचा संकल्प केलाय हा सगळा विचार करून एक अकरा वर्षाचा कामाची एक रूपरेषा असेल किंवा त्याचा एक आलेख असेल आणि विकसित भारताचा संकल्प म्हणून याच्यावरती आधारित एक चाळीस मिनिटाचा ड्रोन लाईट शो सप महाविद्यालयाच्या मैदानावरती आपण आयोजित करतोय मला असं वाटतं की कि महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच असा ड्रोन लाईट शो होतोय एक हजार ड्रोन त्याच्या त्याचा सहभाग किंवा त्याच्यात त्याच्या माध्यमातन हा कार्यक्रम होईल याच्यामध्ये आपण खूप काही गोष्टी ज्या या विकसित भारताचा संकल्प म्हणून आपण ज्या ठिकाणी पाहतो काही महत्त्वाची जे काही या देशाच्या विकासासाठी प्रगतीसाठी म्हणून अनेक मोठ्या योजना असतील अनेक मोठे निर्णय असतील त्याच कुठतरी एक त्या ड्रोनच्या माध्यमातून त्याच एक प्रदर्शित आकाशामध्ये त्याचं एक प्रेझेंटेशन आपण त्याला म्हणू शकतो त्याच्यामध्ये मग मेक इन इंडिया असेल स्वच्छ भारत अभियान असेल आयुष्यमान भारत असेल चांद्र चंद्रयान असेल विकसित भारताचा विषय आहे त्याच्यासोबतच ऑपरेशन सिंदूर जो विषय आहे डिजिटल इंडिया आहे आत्मनिर्भर भारत आहे राम मंदिर तीनशे तीनशे सत्तर कलम रद्द करण्याचा निर्णय ह्या सगळ्या वेगवेगळ्या महत्वाचे जे काही विषय आहेत त्याची एक मांडणी त्याचं एक प्रेझेंटेशन या ड्रोनच्या माध्यमातन आपण करणार आहोत त्यामुळे सोळा तारखेला वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला हा कार्यक्रम सहप महाविद्यालयाच्या मैदानावरती होतोय आणि त्याच्यामध्ये आम्ही असा प्रयत्न करतो की विद्यार्थ्यांकडनं तर शुभेच्छा पत्र तर मोदीजींपर्यंत पंच्याहत्तर हजार संकलित करून ती जाणारच आहे त्यासोबतच या ठिकाणी पुणेकर जिथं असेल तिथून सुद्धा पाण्याची त्यांना सोय होऊ शकते संधी मिळू शकते का तर एसपी कॉलेजच्या मैदानावरती जो काही हा धोरण शोना त्याच्या कमीत कमी चार किलोमीटरच्या अंतरावरती आणि हा थ्री डी प्रकारचा आहे त्यामुळे असं नाही की एका बाजूनी दिसेल सगळ्या बाजूनी कुठूनही तो चार किलोमीटर अंतरावरती उंचीवरनं आपल्याला हा जो काही कार्यक्रम होणार तो दिसू शकतो लाखो पुणेकर याच्यामध्ये मला असं वाटतं की जागेवरती तर मोठ्या संख्येने लोक येतील आमचा अंदाज आहे एक पंचवीस तीस हजार लोक जागेवरती येतील त्या संदर्भाची आमची सगळी तयारी चालू आहे भारतीय जनता पार्टी पुणे शहर भारतीय जनता युवा मोर्चा पुणे शहर आम्ही सगळेच कार्यकर्ते म्हणून त्याच्यामध्ये कामाला लागलोय आणि म्हणून हा कार्यक्रम एक मोदीजींना अनोख्या पद्धतीनं पुणेकरांच्या वतीनं शुभेच्छा देणं आहे विद्यार्थ्यांच्या माध्यमातून शुभेच्छा देणं आहे विधायक आणि सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून शुभेच्छा परिपूर्ण अशा पद्धतीचा हा कार्यक्रम सोळा सप्टेंबरला पुण्यामध्ये होतोय आणि मी आपल्या सगळ्यांना सुद्धा ती विनंती करेन की आपण सगळे मीडियाची सगळे मित्र आहात की हा पहिल्यांदा असा शो पुण्यामध्ये होईल जो किंबहुना महाराष्ट्रामध्ये नाही झाला तर त्याचं सुद्धा आपल्या माध्यमातून जादा प्रसार कसा होईल प्रचार होईल आणि प्रसार होईल आणि या संपूर्ण राज्यातील लोकांसमोर किंबहुना आमचे राष्ट्रीय सुद्धा काही न्यूज चॅनेल असतील त्यांनाही मी विनंती कर की देशभरासाठी सुद्धा एक वेगळ्या आणि अनोख्या पद्धतीचा एक शुभेच्छा देण्याचा कार्यक्रम या ड्रोनच्या माध्यमातून होतोय त्यामुळे आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला यावं ही आपल्या सगळ्यांना खूप प्रेमपूर्वक आणि आग्रहाची विनंती आहे आणि निमंत्रण सुद्धा आहे एक हजार ड्रोन असतील हा म्हणजे पाचशे जे दोन ग्रुप केलेत अगोदर सगळे एक हजार खाली असतील त्याच्यात मग पाचशे पहिले ते झालं की ते खालीतील मग पाचशे असं ते चाळीस मिनिट चालेल मग त्याच्यावरती ह्या वेगळ्या वेगळ्या संकल्पना असते त्याचं तो डिस्प्ले तयार होईल वरती अशा पद्धतीचं राहील काय महाराष्ट्रात तरी नाही कुठे झालं ते वाराणसीला झालं आणि वेळेला महाकुंभचा आपला हे झालं महाकुंभ झालं त्यावेळेला तिथे उद्घाटनाच्या वेळेला महाकुंभच्या वेळेला ते झालं होतं आपण पाहतो ऑलिम्पिकचं ओपनिंग सेरेमनी असेल आयपीएलची ओपनिंग सेरेमनी असेल किंवा क्लोजिंग सेरेमनी अशा ठिकाणी जे होतात ते पुणेकरांना आता एस पी कॉलेजच्या मैदानावरती पुणेकरांना इथं पाहिजे संधी मिळणार दिल्लीतली एक एजन्सी आहे ते, ते, ते करतायत